आज आपल्याकडे आहे पालकची एक जुडी. त्यापासून आपण आज बनवतोय दोन प्रकारच्या भाज्या. एक शेपू आणि पालक हटून केलेली भाजी, चवीला उत्तम लागते. आणि रिसेंटलीच आपण दोन तीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आपण टोफू बनवला होता, म्हणजे पनीर सोयाबीनचं. तर टोफू पालकची भाजी आज आपण बनवतोय. तर ही पालक चांगली निसून घेतोय. फ्रीजमध्ये ठेवलं होतं पाण्यामध्ये हे टोफू उरलेला एवढाच आता बाकी आहे. तर याची आपण पालकसोबत जशी पालक पनीर करतात तशीच टोफू पालक करूयात. त्याच्यासाठी दोन पळी तेल घेतलं, जिरं घातलं आहे फोडणीला. जिरं फुललं की आपण काही तयारी करून ठेवलेली आहे. आलं, लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा वाटण करून ठेवलेलं ते घातलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून तो फोडणीला घालूयात. गॅस आपण बारीक ठेवलेला आहे. तेल तापल्यानंतर गॅस बारीक केला आणि बारीक गॅसवरच आपण फोडणी करतोय. आता आपण इथे काही पावडर मसाले घालूयात. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची. हिरव्या पालेभाज्यांना तशी हळद घालत नाहीत, पण मी घातली थोडीशी. लाल तिखट घातलं आहे अर्धा चमचा, कारण आपण हिरव्या मिरच्या वाटणामध्ये घातलेल्या आहेत. पाव चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर घातली. आता या कांद्याबरोबर याला चांगलं मिक्स करून घेऊयात. आता इथे एक एकदम छोटंसं टोमॅटो देखील मी मिक्सरला फिरवून घेतलं. पालक थोडासा उग्र वासाचा असतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं टोमॅटो घातलं. तुम्हाला हवं तर तुम्ही जास्तही घालू शकता, पण थोडं तरी घालायचं म्हणून मी एक छोटा टोमॅटो मिक्सरमध्ये फिरवून घातला आहे. आता इथे टोमॅटो घातला आहे म्हणून मी थोडंसं मीठ घातलं आहे आणि याला थोडंसं आता आपण झाकण ठेवूयात, म्हणजे ही फोडणी चांगली परतली जाईल. कांद्याला आपल्याला लाल करायचं नाही आणि टोमॅटो घातला तर कांदा लालही होणार नाही. तर ही तयारी करायच्या अगोदर जो पालक आहे तो मी तीन चार मिनिट पाण्यामध्ये उकळून घेतला आणि थंड झाल्यानंतर त्याची ही अशी प्युरी करून घेतली, मिक्सरला फिरवून घेतली. ती मी आता इथे घालून घेतलेली आहे. अर्ध्या जोडीची ही प्युरी आहे. तर अर्थातच आता आपल्याला हा टोफू, जे सोयाबीन पनीर आपण बनवलं होतं त्याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक आपण फिरवून घेतली त्याच्यामध्ये दोन चमचे पाणी घालून ते देखील विसळून घेतलं. आता पूर्ण भाजीसाठी आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि खूप महत्त्वाची टीप म्हणजे भाजीच्या पळीने आता इथे आपल्याला ही भाजी मिक्स करायची नाही. मी इथे या पद्धतीचा झाऱ्या घेतलेला आहे. त्याने काय होईल की आपल्याला ही भाजी छान अशी मिक्स करता येईल आणि आपला टोफू म्हणजे सोयाबीनचं पनीर तुटणार नाही. भाजीला चांगलं मिक्स करून आता याला आपण मंद आचेवरती झाकण ठेवून शिजवून देऊयात. आता बाजूलाच आपली दुसरी भाजी उकडत ठेवली होती. आता याच्यामध्ये देखील पालक आणि थोडीशी शेपू उकडत ठेवली होती, ती चांगली उकडलेली आहे. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्हाला दिसतंय थोडेसे शेंगदाणे, चार पाच हिरव्या मिरच्या आणि भरपूर लसूण सात आठ पाकळ्या मी फिरवून घेतलं. त्याच्यासोबतच उकडलेली शेपू आणि पालक देखील मी फिरवून घेते, म्हणजे भाजी चांगली दाटसर होते. आता ते वाटण फिरवायच्या अगोदरच मी आपली पालक टोफू एकदा मिक्स करून घेते, तळापासून हलवून घेते आणि पुन्हा झाकण ठेवते. गॅस आपला बारीक ठेवलेला आहे आपण. तर चला दुसऱ्या भाजीची तयारी करण्यासाठी कढई ठेवली, त्याच्यामध्ये एकच पळी तेल घातलं आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये जिरं, हिरव्या पालेभाज्यांना जिरं आणि लसूण, हिरवी मिरची भरपूर घालायचं. आता इथे जिरं फुललं आहे, त्याच्यासोबतच मी चार मोठ्या लसूणच्या पाकळ्या तशाच घातलेल्या आहेत फोडणीमध्ये, मस्त लागतात. आणि जे वाटण होतं आपलं त्याच्यामध्ये शेंगदाणे, चार पाच हिरव्या मिरच्या आणि सात आठ लसूण पाकळ्यासोबत आपण ही उकडून घेतलेली पालक आणि शेपू देखील फिरवली, म्हणजे आता ही भाजी आपली दाटसर होणार आहे. सोबतच आता कढईमध्ये उरलेली जी उकडून घेतलेली पालक आणि शेपू होती ते देखील घालून घेतली. आता याच्यामध्ये या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालते, खूप जास्त घालायचं नाही, म्हणजे तुम्हाला जेवढी पातळ घट्ट हवी तसं तुम्ही घालू शकता. ही भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत चुरून खाऊ शकता, चपाती, रोटी, फुलके कशाही सोबत खाऊ शकता. चवीला अतिशय छान लागते. याच्यामध्ये पूर्वी बाजरीचं पीठ घालायचे, आता सध्या चण्याचं पीठ देखील घालतात, पण मी कुठलीही पीठं इथे वापरली नाहीत कारण मला भाजी थोडीच करायची होती. तर आता मी इथे चवीनुसार मीठ घालते. आता या भाजीमध्ये मीठ घालताना थोडीशी काळजी घ्यायची, कारण पालकमध्ये थोडंसं मीठ तसंही असतंच नॅचरली, आणि शेपू देखील जास्त मीठ सहन करत नाही, म्हणून मग त्यानुसार मीठ घालायचं. झाकून ठेवूयात आणि आता बाजूचा आपला टोफू पनीर पनीर आपली चेक करूयात. तर तुम्ही बघू शकताय मस्त कलर चेंज झाला आहे, पालक देखील छान अशी शिजलेलीच होती आपली, तरी देखील आता अजून चार पाच मिनिटात मंदाच्यावर छान शिजली. आणि मुख्य म्हणजे जो आपला टोफू आहे सोयाबीन पनीर, त्याच्यामध्ये ही पालक आणि मसाला छान मस्त मुरले गेलेले आहेत. अर्थातच आता आपली भाजी तयार झालेली आहे. आपला टोफू पालक छान अशी मस्त रोटी फुलकेसोबत खूप छान लागते, भातासोबतही खाऊ शकता, पण रोटी आणि फुलकेसोबत ही भाजी खूप छान लागते. तर चला भाजी झालेली आहे, मी आता इथे गॅस बंद करणार आहे. मस्त या टोफूमध्ये पालक मुरलेली आहे, गॅस मी केला बंद. आणि आता शेवटी थोडंसं गरम मसाला देखील आपण थोडा स्प्रिंकल करूयात. आणि आता मी भाजी मिक्स करण्यासाठी शेवटी घेतलेली आहे पळी. ही पळी जर तुम्ही अगोदरच घेतली असती भाजी हलवण्यासाठी, जर आपला टोफू आहे जे पनीरचे तुकडे ते तुटले गेले असते, म्हणून झाऱ्याने पहिल्यांदा मिक्स करायचे. मस्त अशी आपली टोफू पाल पालक म्हणजे सोयाबीन पनीर पालक तयार झाली. अशा पद्धतीने आपल्या दोन भाज्या झालेल्या आहेत. पालकची एकच जोडी, थोडीशी शेपू वापरून.
पालक शेपूची मस्त गावरान भाजी आणि सोबतच आपला सोयाबीन पनीर. ज्यांना दुधाचं पनीर आवडत नाही त्यांनी नक्कीच अशा टोफू पालक पनीर एकदा करून पहा. अशा पद्धतीने आज आपल्या झटपट एका जोडीपासून दोन प्रकारच्या भाज्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you very much.